Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Shruti and Mummy. Happy birthday both of you.
आज आहे माझ्या मम्मीचा बर्थडे. सो आता मी तयार झाले, मम्मा पण तयार झाले, आई पण तयार झाल्यात. आता चला, आता मी केक कापतो. बाय. आता सर्वे नाही आहेत, पप्पा, ऋषी मामा आणि बाबा. मस्ती घेते, मुलं मुलं, मुली मुली.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये राहुल श्रुती ब्लॉगमध्ये. आज आहे तारीख 12. आज स्पेशल दिवस आहे. आज आहे वाढदिवस श्रुतीचा. आज श्रुतीचा पण वाढदिवस आहे आणि मम्मीचा पण वाढदिवस आहे. आज दोघींचा वाढदिवस आहे. तर नेहमीप्रमाणे प्रत्येक वर्षी मी जसं Celebrate करतो त्यावेळेस यावर्षी पण आम्ही दोघींचा पण बर्थडे Celebrate करणार आहोत. बघू शकता ऋषी पण फ्रेममध्ये आला आहे. तर ऋषी आता बर्थडे विश करणार आहे बर्थडे गर्ल्सना.
Happy birthday Tayde, happy birthday mummy.
तर आता वाजलेले आहेत बरोबर 12 वाजून 5 मिनटं. तर आता तयारी चालू आहे श्रुतीची पण मम्मीची.
आज आहे माझ्या मम्मीचा बर्थडे. सो आता मी तयार झाले, मम्मा पण तयार झाले, आई पण तयार झाल्यात. आता चला, आता मी केक कापतो. बाय. आता सर्वे नाही आहेत, पप्पा, ऋषी मामा आणि बाबा. मस्ती घेते, मुलं मुलं, मुली मुली. 1 2 3, 1 2 3.
तर बघू शकता तुम्ही, फायनली मस्त असा चॉकलेट केक मम्मी आणि श्रुतीच्या बड्डेसाठी ऋषीभाई घेऊन आलेला आहे. किती छान केक आहे बघू शकता तुम्ही. Pure chocolate, dark chocolate cake, एकच नंबर, लईच भारी.
आज आहे माझ्या मम्माचा आणि आईचा बर्थडे. आता हे बघा, चॉकलेटी केक आहे हा. इथे शिंदे आई आणि श्रुतिका. आता चला, आपण आता केक कट करूया. चला.
तर नेहमीप्रमाणे ऋषीभाईंनी पुढाकार घेऊन ही मॅजिकल कॅन्डल पेटवलेली आहे. तो मस्तपैकी आता बर्थडे Celebrate होणार आहे दोघींचा पण. चला आता आपण बर्थडेला स्टार्ट करूया. 3 2 1 start. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to your Shruti and mummy. Happy birthday to you. May God bless you. Happy birthday. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank
जन्मदिन की ढेर सारी शुभकामनाएं. Happy birthday to both of you.
Cross cross cross
12 तारीख, 12 तारीख.
आज आहे 12 नोव्हेंबर. आज आहे डबल धमाका. दोन व्यक्तींचा वाढदिवस 12 नोव्हेंबर. Birthday Celebration चालू आहे.
केक खाण्याचं काम चालू आहे.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
Thank you.
तर आता बर्थडे गर्ल्सना केक भरवण्याचा कार्यक्रम चालू आहे. बघू शकता तुम्ही, ऋषीने केक भरवला आहे मम्मीला, मम्मीने पण ऋषीला केक भरवला आहे. आता खारू वाट बघते तिला कधी केक भरवायचा. ऋषी मामाने तर हात समोर केला होता, पण खारूला केक त्याने भरवलाच नाही आणि श्रुतीला पण केक भरवला नाही. आता बघूया पुढे काय होतंय ते. तर आता आलेले आहेत पप्पा केक भरवण्यासाठी. मम्मी बाबा कशी लाजतीये.
थांबा, इथे इथं बघा बाबा.
पप्पाने आता केक हातामध्ये घेतलेला आहे आणि मम्मीला केक भरवलेला आहे आणि वाढदिवसाच्या सदिच्छा दिलेल्या आहेत. राशी पण खूप खुश आहे, श्रुती पण खुश आहे. श्रुतीचे एक्सप्रेशन बघू शकता तुम्ही. आता नंबर आहे श्रुतीचा.
करा बाप्पा, खाली बघा बाप्पा.
श्रुतीने पण पप्पांना केक भरवला आणि पप्पाने पण श्रुतीला केक भरवला आणि राशीला केक अजून भरवलंच नाही. असे का करतात सगळे लोक? राशीला का केक भरवत नाहीये? राशी तर सगळ्यांकडे बघते. Thank you.
हे आज हे बघू शकता, आता पप्पाला मला मम्माला भरवणार.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
मग मी बोलणार बास बास मम्माला नको. मग पप्पा बोलले मी आईला भरवते. चला आता मी पप्पाला ना आता नंतर भरवलेलं, पप्पाने मला नंतर भरवलेलं, आता आईला भरवतात.
थांब ना, आईला पण देते ना.
हे बघा, आईला बोलतात पूर्ण दोन सर्व खावा
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. खाऊन टाका सगळे.
थांबा.
आणि आईने सर्व खाल्लं. आणि आता फोटोग्राफर.
आमचं डायरेक्ट.
हॅलो.
Happy birthday काकी.
पण मी काकी नाहीये, मी काका आहे.
माहिती आहे आणि त्या आईला पण हॅपी.
आईंना बर्थडे विश करायचं असेल तर हे phone देतोय, हे घे विश कर.
Thank you, thank you,
हा हा, happy birthday.
thank you.
हा, झालं का ते?
ये ना, येते का उद्या?
मला दाखव.
Happy birthday दोघी.
Thank you.
वा, मस्त दिवसाला.
आणि आमच्या बाळाचा पण बर्थडे आहे.
बरी आहेस ना?
हो हो हो, बरी आहे बरी आहे. तुम्ही सगळे कसे आहेत? बरे आहेत ना?
हा, एकदम मस्त.
पडणार ते खाली खाली ठेवून
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear mummy Taydi, happy birthday to you.
May God bless you. Happy birthday. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. जन्मदिन की ढेर सारी शुभकामनाएं. Happy birthday to both of you.
cross cross cross
12 तारीख, 12 तारीख.
आज आहे 12 नोव्हेंबर. आज आहे डबल धमाका. दोन व्यक्तींचा वाढदिवस 12 नोव्हेंबर. Birthday Celebration चालू आहे.
केक खाण्याचं काम चालू आहे.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
Thank you.
Photo काढणार त्यांचा. Happy birthday to you, happy birthday to you,
Happy birthday dear Tayde
and mummy, happy birthday to you. तर दोघींना पण वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो 50 करोड हजार साल. बहुत ज्यादा बोल दिया ना मैं. तर आमच्याकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. कांबळे फॅमिलीकडून कांबळे फॅमिलीला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. अजून कोणाला काय बोलायचंय का?
Thank you.
Thank you.
तर चला, आमचा हा वाढदिवसाचा व्हिडिओ आजचा इथे संपवतोय. जल्लोष तर होणारच, बघूया आता जल्लोष काय असणार आहे. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
टाटा.
आनंदी राहा, खुश राहा. परत एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Bye.
Bye bye bye.
में सबसे प्यारा होता है एक दिन, सौ दुआएं दे रहा दिल तुमको आज के दिन. I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you. I wish you happy happy birthday.